नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. त्वचा विकार, थायरॉईड, डायबिटीज, वातविकार अशा कितीतरी आजारांचा त्रास कमी करणारी औषधी गुणधर्म असलेली ही पावसाळ्यात मिळणारी टाकळ्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर इथे ही मी टाकळ्याची जुडी आणली आहे, मार्केटमधूनच आणलेली आहे. अशा पद्धतीने टाकळ्याची भाजी दिसते. ही पावसाळ्यातच फक्त मिळते. तर हिची पानं बघा, साधारणतः आपली जाडी मेथी जी असते त्याला जशी पानं असतात तशाच पद्धतीची पानं या भाजीला असतात. तर आता आपण सगळ्यात आधी ही भाजी साफ करून घेऊया. मी ही जुडी सोडली आहे आणि हे बघा, हे जी पानं आहेत ती आपल्याला घ्यायची आहेत. अशा पद्धतीने साफ करून घ्यायची. कोवळी देठं घेतली तरी चालतील, जून देठ मात्र घ्यायचं नाही. तर इथे पानं मी काढून घेतलेत. हे बघा, कोवळं देठ आहे. एका ताटात आता हे मी ठेवलं आहे. साफ करायला ही भाजी बनवायला पण थोडा वेळ लागतो, थोडी मेहनत घ्यावीच लागते, पण भाजी पण तेवढीच गुणकारी आहे. शिवाय हंगामी भाजी आहे, इतर वेळेस ती आपल्याला मिळत नाही, फक्त पावसाळ्यात मिळते. या भाजीची लागवडही करावी लागत नाही आणि कुठल्याही प्रकारचं खतही द्यावं लागत नाही. नैसर्गिकरित्या उगवलेली ही नैसर्गिक रानभाजी आहे. एवढी गुणकारी नैसर्गिक भाजी जर आपल्याला मिळते तर बनवायला थोडीशी मेहनत घ्यावीच लागेल. तर इथे या टाकळ्याच्या भाजीची मी सगळी पानं काढून घेतली आहेत. हे बघा, चाळणीमध्ये काढून घेतले आहेत. आता सगळ्यात आधी आपल्याला ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही टाकळ्याची पानं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि भरपूर पाणी घ्यायचं आहे ही भाजी धुवण्यासाठी. आता धुताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ह्या मिठाच्या पाण्यामध्ये ही भाजी किंवा ही टाकळ्याची पानं स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायची आहेत. मध्ये एकदा मी पाणी हे चेंज करून दुसरं पाणी घेतलं. ही टाकळ्याची पानं मी दोन वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आणि चाळणीमध्ये काढून घेतली आहेत. आणि आत्ता ही पानं आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहेत. तर तुम्ही वेळीवर पण घेऊ शकता. मी इथे कटर प्लेटवरतीच घेते आहे. अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची. एकदा भाजी चिरून झाली की त्या चिरलेल्या भाजीवरतीच दोन तीन वेळा एकत्रित करून सुरी फिरवून घ्यायची, म्हणजे भाजी एकदम बारीक चिरली जाते. या भाजीला थोडा कडवट आणि थोडा असा उग्र असा वास येतो, त्यामुळे ही भाजी कोणी शक्यतो खायला मागत नाही. पण आज मी इथे पारंपरिक पद्धतीने ही टाकळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे. माझी आजी अशा प्रकारे भाजी बनवायची, बिलकुल कडू किंवा उग्र वास येणार नाही. लहान मोठे सगळेच आवडीने खातील आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल, एवढी रुचकर चवदार ही भाजी बनते.
तर इथे बघा सगळी भाजी आपली चिरून झाली आहे. सोबतच मी फोडणीचं साहित्य पण घेतलेलं आहे. तर तीन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेत, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि एक सुकी काश्मीरी मिरची घेतली आहे. इथे एक कवड मी ओल्या नारळाची किसून घेतली आहे. एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलं आहे आणि ह्या तेलामध्ये सगळ्यात आधी जी काश्मीरी मिरची घेतलेली आहे ती थोडी फ्राय करून घ्यायची, कडक करून घ्यायची. आता ही मिरची आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी टाकळ्याची ही जी पानं चिरून घेतली आहेत, आपण भाजी चिरून घेतली आहे ती पण परतून घेऊया. यासाठी मी वेगळं तेल वगैरे काहीच टाकलं नाही. अशीच थोडी परतून घ्यायची, थोडी भाजून घ्यायची. अशी भाजल्याने त्याचा जो उग्रपणा असतो तो निघून जातो, कडवटपणा निघून जातो. त्यामुळे अशा पद्धतीने भाजी आधी भाजून घ्यायची. चार ते पाच मिनिट मी ही टाकळ्याची पानं छान परतून घेतली आणि एका डिशमध्ये आता काढून घेतली आहेत. चला आता आपण फोडणी देऊन घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी फोडणीकरता तेल घेते. तर इथे दोन पळी मी तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकली, लसूण पाकळ्या टाकल्यात. त्यानंतर आता हिरवी मिरची घालूया आणि मग कांदा घालूया. आणि आत्ता ही फोडणी किंवा हे कांदा जो आहे तो तेलावरती थोडा परतून घेऊया. कांदा खूप लाल नाही करायचा आपल्याला, हलकासा नरम होईपर्यंत फक्त परतून घ्यायचा आहे. तर मी आता गॅस कमी करते. इकडे भाजून घेतलेली टाकळ्याची पानं पण थंड झाली आहेत. आता हे हातामध्ये जेवढी मावेल तेवढी पानं ही घ्यायची किंवा ही भाजी घ्यायची आणि त्यातलं पाणी सगळं पिळून काढायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने असा गोळा तयार होईल आणि मग ती भाजी किंवा ती पानं अशी सुटी सुटी करून घ्यायची. मी पुन्हा एकदा करते. अशा पद्धतीने हातामध्ये घ्यायचं, पाणी सगळं गाळून काढायचं, ते जेवढं काढता येईल तेवढं पाणी काढायचं आहे आणि मग ही ही भाजी सुट्टी सुट्टी सुटसुटीत अशी करून घ्यायची आहे. आता ह्या उरलेल्या भाजीमधलं पण पाणी मी काढून घेते. तर हे बघा किती पाणी निघालं बघा या भाजीतून. तर यामुळे सगळा उरला सुरला उग्रपणा पण भाजीतला निघून जातो. तर आता ही सगळी भाजी किंवा सगळी पानं ही मोकळी करून घ्यायची, सुट्टी करून घ्यायची. इकडे आपला कांदा पण छान नरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया, थोडं मिक्स करूया. इथे हळदीसोबत तुम्हाला हवं असेल तर काश्मीरी लाल मिरची पावडर पण घालू शकता, पण मी इथे सुकी मिरची घेतलेली आहे, ती मी शेवटी टाकणार आहे. तर आता कांदा छान परतून झाला आहे. आता ही आपण पिळून घेतलेली भाजी सगळी घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. भाजी छान मिक्स झाली आहे. आता झाकण ठेवून दोन तीन मिनिटांसाठी मंद गॅसवरती शिजवून घेऊया.
तीन मिनिटांनंतर मी झाकण काढलं, भाजी एकदा मिक्स करून घेतली. आता वरून आपण किसलेलं खोबरं जे आहे, ओलं खोबरं, ते घालूया. त्यानंतर थोडंसं मीठ घालूया. मीठ कमी घालायचं आहे कारण भाजी धुताना आपण मीठ वापरलं होतं. आणि आता सगळ्यात शेवटी ही जी काश्मीरी मिरची आहे आपण फ्राय करून घेतलेली, तर ती अशी चुरून घालायची. भाजीला कलर पण छान येतो त्यामुळे आणि चव पण छान लागते. तर अशा प्रकारे आपली ही विविध गुणधर्म असलेली रुचकर चवदार अशी पावसाळी हंगामी टाकळ्याची भाजी तयार आहे. अशा प्रकारे जर का पारंपरिक पद्धतीने ही टाकळ्याची भाजी बनवली तर बिलकुल कडवट लागत नाही आणि उग्र वास पण तिला येत नाही. अगदी लहान मोठे आवडीने खातात. पुन्हा पुन्हा आवडीने बनवून खाल एवढी रुचकर चविष्ट ही भाजी होते. तांदळाची, नाचणीची, ज्वारीची, बाजरीची कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत ही टाकळ्याची भाजी तुम्ही खा, खूप छान लागते. मी आज नाचणीची भाकरी बनवली आहे, तर नाचणीच्या भाकरीसोबत पण खूप छान ही भाजी लागते. पावसाळा चालू आहे, टाकळ्याचं सीझन आहे, त्यामुळे टाकळ्याची भाजी नक्की आणा आणि अशा पद्धतीने बनवा. तुम्ही बनवलेली टाकळ्याची भाजी कशी झाली, आजची ही बहुगुणी रेसिपी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी, व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्त रहा.